नमस्कार, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत बट्टी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन वाटी बट्टीचे पीठ घेतले आहे. बट्टीचे पीठ नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये रवा टाकून बट्टी बनवू शकता. आता त्यामध्ये मी ओवा घालत आहे. दोन चमचे दही टाकलेलं आहे. एक चमचा तेल टाकायचं आहे. तेलाने ही बट्टी छान खुसखुशीत होते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता हे पूर्ण पीठ हाताने मळून घ्यायचे आहे. पिठात गोळे राहणार नाही असे हे पीठ हातावर मळून घ्यायचे आहे. हळद टाकायची आहे. हळदमुळे या बट्ट्यांना छान असा कलर येतो. आता थोडे थोडे पाणी टाकून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा जास्त पातळ तयार करायचा नाही, छान असा घट्ट गोळा तयार करायचा आहे. आपला गोळा बनवून तयार आहे. आता या पिठाचे उंडे तयार करून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण उंडे तयार करून घ्यायचे आहे. आपले उंडे तयार आहे. आता इडलीच्या भांड्याला तेल लावून हे उंडे त्यात वाफवण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटात हे उंडे वाफलून तयार होतात. हे बघा, आपली ब बट्टी वाफलून छान तयार आहे. आता ही बट्टी लहान लहान आकारात चिरून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण बट्ट्या चिरून घ्यायच्या आहे. तेल गरम झाले की मीडियम गॅसवर या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. आपल्या बट्ट्या छान तळून तयार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या खुसखुशीत आणि खमंग बट्ट्या तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.